पायऱ्यांवर येऊन अशा पद्धतीनं या सरकारच्या नावानं आक्रोश करण्याची आम्हा महाविकास आघाडीच्या सदस्यांना वेळ का आली? हे उभ्या चप्पल तुमच्या पायात अशी वेळ का आली? हा कामकाजाचा दुसरा आठवडा आहे. आम्ही एकही दिवस कामकाजाचा वाया जाऊ दिला नाही, एकही मिनिट वाया जाऊ दिलं नाही. तसं बघितलं तर हे सरकार इतकं गुरमीत आहे, मस्तीत आहे, एवढं बेमुरवतखोर झालंय आणि त्यांच्या मनामध्ये अहंकार इतका निर्माण झालाय की सरकार चालवण्याकरता एक मंत्री फक्त सभागृहामध्ये बसतो. ज्या विषयाची चर्चा असते त्या विषयाचे मंत्री सभागृहामध्ये बसायलाच तयार नाही. सातत्यानं आम्ही हा मुद्दा उपस्थित करतो.